नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Bharat Pak cricket सामना म्हणजे ऑपरेशन सिंदूरचा अपमान. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे छत्रपती शिवाजी महाराज चौक, Digras येथे निदर्शने. दुबई येथे आशिया कप क्रिकेटचे सामने सुरू आहे. आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी भारत व पाकिस्तानचा सामना होणार आहे. पहलगाम येथील हल्ल्यात निष्पाप लोकांचे बळी घेणाऱ्या पाकिस्तानसोबत कोणतेही संबंध ठेवू नये व आजची क्रिकेट मॅच रद्द करावी. जर का हा सामना झाला तर ऑपरेशन सिंदूरचा अपमान असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष Digras यांनी म्हटले आहे. आज दिनांक 14 सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे Digrasच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पक्षाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख रवींद्र अरगडे, शहर प्रमुख राहुल देशपांडे, पूनम पटेल, अजिंक्य म्हात्रे, महिला तालुका संघटिका तथा माजी नगराध्यक्षा संजीवनी कोळसे, शहर संघटिका संगीता शृंगारपुरे, माजी नगरसेविका रामप्यारी नरळे, माजी नगरसेविका ज्योत्स्ना फिसके, युवा सेना उपजिल्हा प्रमुख प्रज्योत अरगडे, उपशहर प्रमुख राहुल धुळधुळे, गजानन हरके, अमर नरोडे, रियाज मल्लस, दीपक फिसके, गफ्फार भातनासे, खरोडे सर, रवी काळे, सुधीर वैद्य इत्यादी उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.